Hello friends, welcome to my new video.
Hello
Hello करा.
hello hello friends.
तर इथं शिवात्मजा आणि श्रेयांश, तर शिवात्मजाची आत्या आलेली आहे काल. श्रेयांश, आत्या, मामा आलेले आहेत. तर म्हणजे आज सकाळी ते पोहोचले, काल निघाले होते. तर शिवात्मजा खूप खुश आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे आमच्या म्हणजे श्रेयांश आणि शिवच्या नवीन घराकडे. तर काम कुठपर्यंत आलेलं आहे ते बघण्यासाठी आज चाललेलो आहोत. तर आम्ही असे तयार झालेलो आहोत आणि आमचे हे दोन बच्चे बघा. हे बघा, इकडे बघा.
हॅलो.
हे बघ शिव, श्रेयांश कसा हॅलो म्हणतो बघ.
हॅलो.
वा, किती छान दिसताय तुम्ही दोघं. बापरे बापरे बापरे.
मी शिमाला नाती.
चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि बघा यांचं अशी मस्ती सुरू आहे दिवसभर. अरे बापरे. आणि शिवने नेल पेंट लावलेला आहे बघा आज, एकदम मॅचिंग मॅचिंग. अरे अरे. आणि हे बघा, शिवात्मजाने एकदम मॅचिंग नेल पेंट लावलेले आहे. आत्याकडून नेल पेंट लावून घेतले. आणि श्रेयांशी नेल, ओ श्रेयांशने पण नेल पेंट लावली. वा. ते श्रेयांश हाय
हाय हाय.
आणि हे दोन क्यूट असे बाळ, शिव आणि सिया. शिव तसं नाही करायचं त्याला, प्रेम करा, प्रेम करा. हागी मुगी, हागी मुगी. अरे बापले, अरे बापले.
गणला.
चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आत्ता केलेला आहे व्हिडिओला सुरुवात. स्टेट येऊन.
शिव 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 गुरुजी शिव गुरुजी.
आणि इथे आम्ही निघणार होतो साईट व्हिजिटला, म्हणजे जिथे फ्लॅट बुक केलेला आहे तिथे आम्ही जाणार होतो घर बघण्यासाठी, म्हणजे काम कुठपर्यंत आलं. तर मध्ये शिवात्मजाचे मामा मामी आले आणि त्यांनी शिवात्मजासाठी ही रेसिंग कार घेऊन आले मस्त अशी. आणि त्याच्यावरूनच शिवात्मजा आणि श्रेयांशमध्ये चालू होतं की गाडी कोण खेळणार असं. Thank you so much मामा मामी फ्रॉम शिवात्मजा.
मी बटन दिल्यावर शिव काय चालू.
आणि मस्त अशी कार घेऊन आले होते शिवात्मजाचे मामा मामी. आणि आता आम्ही चाललेलो आहोत घराकडे. आणि इथे बेलारोजा पुनावळे मध्ये फ्लॅट बुक केलेला आहे आम्ही. तर घराचं काम कुठपर्यंत आले ते बघण्यासाठी आलो होतो. चला तर मग तुम्हाला दाखवते कुठपर्यंत म्हणजे फ्लॅट रेडी आहे ते.
<laughs>
आणि इथेच माझ्या भावाचा पण फ्लॅट आहे, त्याचा आहे तिसऱ्या फ्लोअरला आणि आमचा आहे तेराव्या फ्लोअरला, सेम सोसायटीमध्ये. आणि आम्ही फ्लॅट बुक केलेला आहे दोन हजार बावीसला. आणि आता आम्ही तेराव्या फ्लोअरला आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता घराचं काम कुठपर्यंत आलं.
नमः ओम गण गणपतये नमः.
ओपन नाही ना आता काही? ओपन नाही आहे काय आता?
का बाबू? चल बाबू इकडं.
दिवसभर दारू उघडला कसा जास्त
कुठं?
ते बघून घ्या सगळं. आमचं उलटे, एक बाजूला एक आणि एक बाजूला एक असं.
हा, मला आवाज द्या म्हणे, बघून झालं. पोरगे कुठे?
ते तिथं तुम्हाला कसं माहिती का वाटतं? नाही तर
आपल्या बेड सारखंच किचन आहे, एक बेड सारखं.
बाबू.
आणि आमच्या फ्लॅटपासूनच जवळ माझ्या नंदेने देखील फ्लॅट बुक केलेला आहे. स्कायडेल म्हणून प्रोजेक्ट आहे तिथे पुनावळेमध्येच, संदीप हॉटेलच्या मागेच हा प्रोजेक्ट आहे. तर तिथे त्यांनी देखील फ्लॅट बुक केलेला आहे मागच्या वर्षी. तर ते देखील काम बघण्यासाठी आम्ही आलो आहोत की किती पूर्ण झालं आहे ते. तर तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thanks for watching. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
इकडे अलाउड नाही.